तर जय शिवराय मित्रांनो, मी सागर कोलते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपलं KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही एकदा हा व्हिडिओ बघून घ्या. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, पण पुन्हा एकदा बघून घ्या. मग आपण ह्या व्हिडिओवर सविस्तर चर्चा करू. तुम्ही एकदा व्हिडिओ बघून घ्या.
आणि आमच्या
बघा हा व्हिडिओ, काय विचित्र पात्र. बोलू आपण आता यावर. मनोज जरांगे पाटलांना बेवडा म्हणायचं, चपटी किंग म्हणायचं. आणि आता तुम्ही बघा हा काय पिलेला आहे. आता हे सांगायची गरज नाही. दुसऱ्याला नाव ठेवायच्या पहिले आपण किती नितळ आहे हे पहिले बघावं लागतं आणि मग दुसऱ्याला नाव ठेवायचं. समोरचा इग्नोर करतो म्हणून त्यांच्यावर काही आरोप करायचे, काही बोलायचं. आपली पात्रता काय, आपण बोलतो काय. बापू, एकदा lakshaman hake सरांची पात्रता सांगावं.
लक्ष करून लक्ष्मणला ताकद दिली जाते.
एक लक्षात रा, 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 रा. काय नाव घेतलं रे सकाळ सकाळी गणपती या देवळा देवा. अरे 270 मत आहे ती, त्याला दोन वेळा उभा राहिले. आमदार क्या दोन त्यांना लढवल्या, 273 एकदा येतील, 267 एकदा येतील. आकडे काढून बघ. लक्ष्मण माझा दोस्त आहे, तो काय आहे पात्र, महाविचित्र पात्र आहे. माझ्याकडे येणार म्हणणार बापू मी धनगर आहे.
बघितलं बापूंनी काय सांगितलं? स्वतःला प्राध्यापक नाव लावायचं, स्वतःला मोरक्या समजायचं. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं हा एक मोरक्या नसून कुणाचा तरी बारक्या आहे. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं काल काय झाला गोंधळ. तर ही तळमळ फक्त कशासाठी चालू होती? स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, पैसा मिळवण्यासाठी. हाके सरांनी 8-9 दिवस आमरण उपोषण केल्यामुळे डॉक्टरने त्यांना टॉनिक म्हणून थोडीशी घ्यायची सांगितली होती, पण त्यांनी तारातारात आपल्या वडापाव सॉरी मोरक्या यांनी थोडीशी जास्त घेतली. बरं ठीक आहे ना, मग एवढी वावा करायची काहीच गरज नाही, कारण त्यांनी सुपारी घेऊन स्वतःच्या कष्टाची घेतली असेल, स्वतःच्या पैशाचा वडापाव खाल्ला असेल. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे की नाही? आणि हा, कुणी असं म्हणू नका की साहेबांनी काल मद्यपान केलं होतं म्हणून. काल जो प्रकार घडला तो सगळा खोटा आहे. साहेबांनी फक्त ज्यूस पिलं होतं म्हणून साहेबांना नशा आली होती. आणि म्हणून साहेब म्हणताय की माझी टेस्ट करा, कारण की साहेबांना माहिती आहे की गृहमंत्रीच आपल्या पाठीमागं असल्यामुळे आपला सगळा रिपोर्ट नॉर्मल येणार आहे म्हणून. आणि घडलंही तसंच.
सकाळी बरोबर रिपोर्ट आला की साहेबांनी मद्यपान केलंच नव्हतं. म्हणून मी पहिले सांगितलं की साहेबांनी मद्यपान न करता ज्यूस पिलं होतं, म्हणून अख्ख्या महाराष्ट्रांनी साहेबांना असं बघितलं की नशेमध्ये. मला एवढं सांगायचं की संपूर्ण महाराष्ट्राला आता मद्यपान केल्याने अजिबात नशा येत नाही, ज्यूस पिल्याने येते. साहेबांनी काल ज्यूस पिलं होतं, ओके. पण काल पुण्यामध्ये वडापाव सॉरी हाके सरांना रंगे हात पकडलं. खरंच त्या बांधवांचे मनापासून आभार, तुम्ही त्यांचं खरं रूप जनतेला दाखवलं. हाके साहेब स्वतःला विद्वान समजतात, म्हणतात मी फक्त संविधानाची भाषा बोलतो, बाकी कुणी बोलत नाही, बाकी सगळे अडाणी आहे. वडापाव सॉरी मोरक्या सॉरी हाके सर स्वतःला विद्वान समजतात आणि दुसऱ्याला समजतात नागडा. पण काल अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं कोणी नागडा आणि कोणी उघडा. 7-8 दिवस आमरण उपोषण केलं आणि आमरण उपोषण चालू असताना जोर जोरात बोलायचं आणि काल किवाली अशा अवस्थेत वडापाव सॉरी मोरक्या सॉरी हाके सरांना पाहून मग का केलं नसून उपोषण, दारू पिऊन किंवा वडापाव खाऊन. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं वडापाव सॉरी मोरक्या सॉरी हाके सर कसा चालला होता टिंब टिंब ढोसून. आणि हा मराठ्यांना अडवणार का आरक्षणापासून? दोन आता काही लोकांनी पोस्ट केली असेल, वडापाव सॉरी मोरक्या सॉरी हाके सर जेव्हा शरण येत नाही तेव्हा ते दारू पिऊन येतात, नाही सॉरी चुकलं, जेव्हा हाके सर शरण येत नाही तेव्हा त्यांना बदनाम केलं जातं. या पोस्ट सगळीकडे व्हायरल होते की नाही मित्रांनो, खरं खरं सांगा. पात्रता काय, तरी पण याच्यावर टीका कर त्याच्यावर टीका कर, स्वतःला लय समजत होतात नेता मोठा. थोडं थांबा, हळूहळू आपल्या वडापाव सॉरी सॉरी हाके सरांचा बाहेर येणार सगळा बायोडाटा. पाटील उपोषणाला बसले की यांचा लगेच वाजतो तुनतुना. बघू आता आपले साहेब उपोषणाला बसते की नाही पुन्हा. तर सांगायचं एवढंच मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिकपणा लढा देत आहे, आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. या असे सरकारने पाळलेले काही लोक किती आडवे आले तरी आपण त्यांना इग्नोर करायचं, कारण की सगळ्यांना माहिती आहे कोण पात्र आणि कोण विचित्र. आणि जमिनीवरून गरुडाला आव्हान देणे हे काही बरोबर नाही. एक मराठा 7 कोटी मराठा. धन्यवाद.